सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. एक दिवस आहे तो बाबासाहेब आंबेडकर औरंगाबादला स्टेशनला, रेल्वे स्टेशनला उतरतात आणि तिथून बाबासाहेब आंबेडकरांना भाषणासाठी बोलवलेलं असतं. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिक्षा असतो, जो रिक्षा सायकल रिक्षा म्हटलं जातं, त्या रिक्षामध्ये बाबासाहेब आंबेडकर बसतात आणि थेट जिथे प्रोग्रॅम होता भाषणाचा तिथे बाबासाहेब उतरतात आणि मग रिक्षावाल्याला विचारतात, सायकल रिक्षावाल्याला विचारतात की तुझं भाडं किती झालेलं आहे, तुमचं भाडं किती झालेलं आहे ते सांगा मला. तर ते बोलतात की माझ्या रिक्षाचं इथपर्यंत, स्टेशनपासून इथपर्यंत आलेलं भाडं फक्त 1 रुपये झालेलं आहे. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ही माझ्याकडे 5ची नोट आहे आणि ही यातून तुमचं भाडं घ्या. तर तो रिक्षेवाला बोलतो, नाही नाही, मला 1च रुपये पाहिजे, मी 5 रुपये तुमचे जास्त म्हणजे तुमचे 4 रुपये मी घेणार नाही आणि माझ्याकडं सुट्टं पण नाही, मला 1च रुपया द्या. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी स्वतःहून तुला देत आहे ना भाऊ, तर ही 5ची नोट ठेवून घे, मला 4 रुपये परत वगैरे नको आणि मला समोर जायचं आहे आणि मला उशीर होत आहे. तर तो रिक्षावाला बोलतो, नाही नाही, मला 1च रुपये पाहिजे, मी तुमचा 5 रुपये घेणारच नाही. तर बाबासाहेब आंबेडकर विचारतात, का बरं तू असं का बोलतोस? कारण एकच्या ऐवजी मी तुला 5 रुपये देत आहे आणि तू ते 4 रुपये जास्तीचे घ्यायला नाकारत आहेस, याचं कारण काय मला सांगू शकतोस का? तर तो रिक्षावाला बोलतो, माझ्या बापांनी मला हे शिकवलेलं नाही की मी तुमचे 4 रुपये जास्त घेऊ, मी फक्त माझा 1च रुपया घेणार आहे. तर बाबासाहेब आंबेडकर त्या मुलाला विचारतात, नऊ तरुण असतो तो सायकल रिक्षेवाला. तर बाबासाहेब आंबेडकर विचारतात, तर बाळा तुझ्या बापाचं नाव मला सांगू शकतोस का, की जेणेकरून एवढा इमानदार मुलगा तुझ्या बापानं जन्माला घातला आणि वाढवला, संस्कार दिले, तर तुझ्या बापांचं नाव मला सांगशील काय? तेव्हा बाबासाहेब आंबेडकराला तो मुलगा सायकल रिक्षावाला म्हणतो, माझ्या बापांचं नाव तुम्हाला खरंच ऐकायचं आहे का? तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हो सांग, मला ऐकायचं आहे. तर मग तो सायकल रिक्षावाला स्वतः बाबासाहेबालाच म्हणतो की ऐका, माझ्या बापांचं नाव होतं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण आजच्यासारखा डिजिटल जमाना नव्हता, फोटो हे ते जास्त एवढं काही डिजिटल नव्हतं, त्यामुळं त्या सायकल रिक्षावाल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीच बघितलेलं नसतं. तर पुन्हा मग बाबासाहेबांनी त्याला 5ची नोट दिली, पण त्याने घेतली नाही. आणि शेवटी बाबासाहेब गालातल्या गालात हसले आणि मग त्या सायकल रिक्षावाल्यांनी कुठून तरी चिल्लर सुटं करून बाबासाहेबांचे 4 रुपये बाबासाहेबांना परत केले. तर अशा इमानदार व्यक्तीला पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. असे बाबासाहेबांचे अनुयायी होते, असे बाबासाहेबांचे सैनिक होते, जे बाबासाहेबांना बाप म्हणत होते, आजही म्हणतात. पण पहिलं बाबासाहेबांना बाप म्हणणारे किती इमानदार होते आणि आज काही लोक काही इमानदार पण आहेत आणि काही बाप म्हणून सुद्धा बापाशी बैमानी करतात, अशांना किडे पडल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. जय भीम, नमो बुद्धाय.